गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगी रेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः. अध्याय 21वा. गोरक्षाचा मच्छिंद्रनाथास उपदेश. श्री गणेशाय नमः. गोरक्ष व मच्छिंद्र यांची भेट झाल्यावर गोरक्षही मैनाकिनीच्या राजवाड्यात राहू लागला. नाना प्रकारचे भोगविलास आणि सुखे त्याच्यापुढे हात जोडून उभी होती. जे टाळायचे आहे त्यासाठी गोरक्षाचे मन रमून त्याने येथेच राहावे म्हणून मैनाकिनी विशेष प्रयत्न करत होती. आपला पुत्र मीननाथ याच्यापेक्षाही गोरक्षावर अधिक प्रेम करत होती. सख्या आईप्रमाणे त्याचे कोडकौतुक पुरवीत होती. त्याची प्रत्येक गोष्ट वेळेवर व्हावी म्हणून ती नेहमी दक्ष असे. अशा प्रकारे गोरक्षाला लळा लावून ती आपलासा करू पाहत होती. पण काही केल्या गोरक्षाचे मन तेथे रमत नव्हते. ते सर्व सुखोपचार योगधर्मापासून परावृत्त करणारे आहेत, भोग नसून रोग आहेत, हे तो पुरते ओळखून होता. म्हणून ते दोघे गुरुशिष्य एकांतात असले की तो मच्छिंद्रनाथाचे मन वळविण्याचा प्रयत्न करायचा. म्हणायचा, हे योगश्रेष्ठ गुरुवर्या, तुमचे स्त्रीराज्यात राहणे मला पटत नाही. नाथपंथाच्या दृष्टीने ही गोष्ट अगदीच अयोग्य आहे. राजाने करवंटीत अन्न खावे तसे हे आहे. आपली थोरवी अगाध आहे. 21 स्वर्गांतील लोक ज्याच्या चरणधुळीची अपेक्षा करतात त्या महात्म्याने सर्व काही जाणत असूनही योगधर्माचा त्याग करून विषयसुखात मग्न होणे अश्लाघ्य आहे. नाथपंथाची कीर्तिपताका आपल्या निष्कलंकतेने आणि दिव्यत्वाने नित्य डौलाने फडकत राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर आपले आचरणही श्रेयस्कर नको का? तुम्ही कोण आहात? या भूतलावर कोणत्या कार्यासाठी आला आहात ते विसरून कसे चालेल? आपल्यासारख्या श्रेष्ठींनी धर्माचरण सोडून भलतेच काही केले तर सर्वसामान्यांनी काय करावे? तुमच्याकडे पाहून लोकही दुराचार करू लागले तर त्याचे खापर अवतार दीक्षेच्या माथी फुटते त्याचे काय? म्हणून सावध व्हा, निस्संग व्हा.
अशा पाशांनी कमीपणा येतो आणि कोणाचेही दास्य नसले म्हणजे काळावरही मात करता येते. असा मनुष्य निर्भय आणि वंदनीय होतो. लौकिक सुख शाश्वत नाही, म्हणून त्याची आसक्ती टाकून विरक्त व्हा. निवृत्तीतच खरे सुख आहे. रजोगुणातून वासना, वासनेतून क्रोध व क्रोधातून मद मोह मत्सर उद्भवतात. ते जीवाला भयंकर यातना देतात. म्हणून आताच सावध व्हा. मी आपलाच पुत्र आहे. आपल्याच कृपेने भाग्यसंपन्न झालो आहे. आपल्याकडे पाहून माझा जीव कळवळतो. तरी माझ्यावर कृपा करा. या भ्रमित करणाऱ्या मायाजालातून बाहेर या. अशा प्रकारे त्याने वारंवार प्रयत्न केले. त्यामुळे मच्छिंद्राच्या मनात विरक्ती उत्पन्न झाली. एके दिवशी तो गोरक्षास म्हणाला, शिष्योत्तमा, तुझे म्हणणे यथार्थ आहे. आता येथे अधिक गुंतून न राहता मी या स्त्रीराज्याचा त्याग करून तुझ्याबरोबर येतो. आता चिंता करू नकोस. बोलणे संपताच त्याने तसे वचनही दिले. त्यामुळे गोरक्षाला मोठे समाधान वाटले. मग ते दोघे पाकशाळेत गेले. तेथे एकत्र भोजन केले. त्या रात्री मच्छिंद्र मैनाकिनीला म्हणाला, हे शुभानने, गोरक्ष मला येथून घेऊन जाणार असे स्पष्ट दिसत आहे. पण तुला सोडून जाण्याची कल्पनाच मला सहन होत नाही. मी काय करू? मैनाकिनी म्हणाली, नाथ, तुम्ही गेलाच नाहीत तर तो कसा नेईन? मच्छिंद्र म्हणाला, तोच तर मोठा घोटाळा आहे. त्याच्या विवेक वैराग्याच्या गोष्टी ऐकून माझ्याही मनात विरक्ती उत्पन्न झाली आणि मी त्याला बरोबर येण्याचे वचन देऊन बसलो. ते वचन कसे मोडू? एकीकडे तुझी सेवा भक्ती आणि दुसरीकडे शिष्याला दिलेले वचन, यामुळे मी संभ्रमात पडलो आहे. आता तूच काही प्रयत्न कर. मैनाकिनी म्हणाली, मी काय कमी प्रयत्न केले, पण तो बधतच नाही. त्याचे प्रबळ वैराग्य पाहून मीही हात टेकले. पण तुमच्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न करून पाहते. दुसऱ्या दिवशी गोरक्ष तिला म्हणाला, आई, माझ्या मनात तीर्थयात्रेला जावे असे आहे. बरोबर मच्छिंद्रनाथांनाही नेईन म्हणतो. ते ऐकून मैनाकिनीच्या हृदयात चर्र झाले. ती म्हणाली, बाळ, आज असा भलताच विचार तुझ्या मनात कसा आला? तू आमचा ज्येष्ठ पुत्र, या वैभवाचा एकमात्र मालक आणि आमचा आधार आहेस, हे कसे विसरतोस? आता हे राज्य तूच चालवायचे आहेस. पुढे आम्ही थकल्यावर आम्हाला कोण सांभाळणार? मीननाथाचे कोडकौतुक कोण करणार? आता तूच आमच्या जीवनाचा नायक आहेस. तूच आमचा त्याग केलास तर आमची दयनीय अवस्था होईल. म्हणून तुला जायचेच असेल तर आधी मला विहिरीत ढकल आणि मग खुशाल तीर्थयात्रा कर.
पण तिच्या या रसाळ बोलण्याचा गोरक्षावर काहीच परिणाम झाला नाही. तो म्हणाला, आई, तुझ्या राज्याचा मला मुळीच मोह नाही. ते तुलाच लखलाभ असो. आम्ही तीर्थयात्रेस जाणार म्हणजे जाणार, त्यात आडकाठी करू नकोस. ते ऐकून मैनाकिनीचा निरुपाय झाला. सरतेशेवटी याला लग्नबंधनात अडकवता आले तर पाहावे असा विचार करून ती म्हणाली, तू तीर्थयात्रेला जा, माझी काही हरकत नाही, पण माझ्यासाठी म्हणून निदान वर्षभर तरी येथे राहा. त्यावेळी तिचा आग्रह पाहून गोरक्षालाही तिचे मन मोडवेना. तो म्हणाला, ठीक आहे, मला येथे येऊन 6 महिने झालेच आहेत, तेव्हा तुझ्या समाधानासाठी आणखी 6 महिने राहतो. मग तू आम्हाला निरोप द्यायला हवा. आता कोणत्या दिवशी तू आम्हाला पाठविणार तेही सांग. मैनाकिनी म्हणाली, चैत्रशुद्ध पाडव्याला दुपारचे भोजन झाल्यावर मी तुम्हाला निरोप देईन. गोरक्षाने ते मान्य केले. काही दिवसांनी मैनाकिनीने गोरक्षाला बोलावून घेतले व म्हणाली, बाळा, माझ्या मनात तुझे लग्न करून द्यावे अशी इच्छा उत्पन्न झाली आहे. सून आली म्हणजे तुम्ही तीर्थयात्रेवरून परत येईपर्यंत माझे दिवस मजेत जातील व घराच्या ओढीने तूही लवकर परत येशील. त्यावर गोरक्ष म्हणाला, आई, गुरुकृपेने माझे लग्न आधीच झाले आहे. मला 2 बायका आहेत, त्यांना कर्णमुद्रिका म्हणतात. ते ऐकून ती गप्पच बसली. अशा प्रकारे गोरक्षाने तिचा बेत पार हाणून पाडला. पण मैनाकिनी स्वस्थ बसली नाही. एके रात्री तिने एका सुंदर चुणचुणीत मुलीला उत्तम शृंगार करून त्याच्याकडे पाठविले. तिने सारीपाट खेळण्याचा हट्ट धरला. गोरक्ष खेळावयास बसला. खेळता खेळता त्या मुलीने मिठासवाणी, मुग्धहास्य, नेत्रकटाक्ष व वासना उद्दीपित करणारे हावभाव करून गोरक्षाला मोहविण्याचे खूप प्रयत्न केले, पण उपयोग झाला नाही. ती खिन्नपणे राणीकडे परतली. पुढे मैनाकिनीने त्याला संपत्ती, ऐश्वर्य, सुखविलास, उंची खाद्यपेये इत्यादींनी मोहविण्याचा हर प्रयत्न केला, पण त्याच्या दृढ वैराग्यापुढे ते सर्व प्रयास थिटे पडले. तिच्या पदरी निराशाच आली. गोरक्ष अलिप्त होता आणि अलिप्तच राहिला. मच्छिंद्रनाथाचे स्त्रीराज्यातून प्रस्थान. दिवसांमागून दिवस सरले. पुढे पाडव्याचा दिवस जवळ येऊ लागला तसा मच्छिंद्रनाथाचा वियोग होणार म्हणून ती मीननाथाला पोटाशी धरून रडत बसू लागली. त्यावेळी तिच्या सख्या तिला धीर देत. चिंताग्रस्त मैनाकिनी आला दिवस मोठ्या कष्टाने ढकलू लागली. अशातच वर्ष प्रतिपदेचा दिवस उजाडला. एरवी त्या सणानिमित्त नगरात उत्साहाचे वातावरण असे, पण आज मात्र मच्छिंद्र जाणार म्हणून औदासिन्य पसरले होते. मच्छिंद्राचे गुण आठवून प्रत्येक स्त्री गोरक्षाच्या नावाने बोटे मोडीत होती. एवढ्या मोठ्या राजवैभवाला लाथ मारून मच्छिंद्र दरिद्र भिक्षेकरी होऊन देशोदेशी भटकणार म्हणून सर्वजणी गोरक्षाला दूषणे देत होत्या.
मच्छिंद्राच्या विरहाच्या कल्पनेने मैनाकिनी तडफडत होती. दासी दुःख करीत होत्या आणि सारे नगर तळमळत होते. पण त्याकडे दुर्लक्ष करून गोरक्षाने आपला पूर्ववेश धारण केला आणि मच्छिंद्रनाथाला नमस्कार करून निघण्याची घाई करू लागला. ते पाहून मैनाकिनीला दुःखावेग आवरेना. ती रडू लागली. तिने गोरक्षाला भोजन केल्यावर जा अशी विनंती केली. machindranath व गोरक्षाचे भोजन झाल्यावर ती म्हणाली, मीननाथाचे काय करावे? मच्छिंद्र म्हणाला, तू जसे सांगशील तसे करू. ती म्हणाली, तुम्ही यालाही बरोबर न्या. तो येथे राहिला तर मारुतीच्या बुभुक्काराने त्याला अपाय होईल. आजपर्यंत तुम्ही होता म्हणून तो वाचला. पूर्वी उपरिचर वसूंनी मला शाप दिला होता, त्याची मुदतही संपत आली आहे. ते मला स्वर्गलोकी नेतील, पण मनुष्य देहामुळे मीननाथाला तेथे प्रवेश मिळणार नाही. माझ्या मागे त्याचे संरक्षण व संगोपन कोण करील, म्हणून त्याला न्या. सर्वांची भोजने झाल्यावर ते तिघे निघाले. तेव्हा मीननाथ व मच्छिंद्र यांच्याकडे पाहून मैनाकिनी आक्रोश करू लागली. तिची अवस्था पाहून सर्व स्त्रियांनी गोरक्षाला गराडा घातला आणि त्याने मच्छिंद्राला नेऊ नये म्हणून परोपरीने विनवू लागल्या. तेव्हा त्या सर्वजणींचा कडक शब्दात धिक्कार करून त्याने मीननाथास आपल्या खांद्यावर घेतले आणि श्रीगुरु मच्छिंद्रनाथांसह राजवाड्याबाहेर पाऊल टाकले. निरोपाच्या वेळी गोरक्षाचा डोळा चुकवून मैनाकिनीने सोन्याची वीट मच्छिंद्राच्या झोळीत टाकली. मग ती सर्व मंडळी त्यांना निरोप देण्यासाठी वेशीपर्यंत गेली. तेथे मैनाकिनीने मच्छिंद्रांच्या चरणांना नमस्कार केला व गोरक्षास जवळ घेऊन म्हणाली, बाळ, तू सदाचार संपन्न आणि कर्तव्य तत्पर सत्शिष्य आहेस. मी या दोघांना मोठ्या विश्वासाने तुझ्या हाती सोपविले आहे. त्यांची नीट काळजी घे. आणि दुसऱ्याच क्षणी तिने हंबरडा फोडला. आता आपल्याला मच्छिंद्रनाथांचे पुन्हा कधीही दर्शन होणार नाही या विचाराने ती कासावीस झाली होती. गोरक्ष मात्र सावध होता. या प्रसंगी machindranath मोहित होतील हे लक्षात घेऊन तो त्यांच्या हाताला धरून त्वरेने पुढे निघाला. डोंगर पार करून ती त्रयी दृष्टीआड होताच मैनाकिनीला शोकावेग अनावर होऊन ती मोठ्याने आक्रोश करीत रडू लागली. मुखामध्ये माती घालू लागली. तिच्या सख्या सेविका तिला समजावू लागल्या, पण ती कोणाचेच ऐकेना. तिचे सांत्वन करण्याचे सामर्थ्य कोणातही नव्हते. तेव्हा उपरिचर वसू स्वतः तेथे आला व म्हणाला, पद्मिनी, तू काय नाटक आरंभले आहेस? जरा तुझे पूर्वचरित्र आठव. आज तुझ्या आनंदाचा दिवस आहे. मी दिलेल्या शापातून तू मुक्त झाली आहेस, तेव्हा आता स्वतःला आवर. घडायचे ते घडून गेले, मग शोक करण्यात काय अर्थ आहे? त्यानंतर वसूने तिला जवळ घेऊन थोपटले, तिचे अश्रू पुसले आणि तिची समजूत काढून तिला घरी नेले.
मारुतीला दिलेला शब्द पाळला आणि मच्छिंद्राच्या विरक्तीवर आसक्तीचा डाग लागला. पण गोरक्षाने प्रयत्नांची शर्थ करून त्याला त्या मोहजालातून बाहेर काढले. केवढी ही गुरुभक्ती, केवढे हे वैराग्य! आज मच्छिंद्रापेक्षा गोरक्ष सरस ठरला. धन्य धन्य तो शिष्योत्तम, धन्य नाथपथ संरक्षण करता. अध्याय 21वा समाप्त.